आजच्या या दीपप्रज्वलनाने शुभारंभ फुलू दे. विद्यार्थिनी दीपप्रज्वलन करावे. संस्कारांचा दिवा फुले.
प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे, अर्पुनिया पुष्पगुच्छ भाव फुलांचे. प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. हो प्रिय सौजन्य सन्मान्यशाली, पाहुणे आले मने नम्र झाली. प्रिय सौजन्य सन्मान्यशाली, पाहुणे आले मने नम्र झाली. प्रेम भरे गीत स्फुरे सकल जनांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. अर्पुनिया पुष्पगुच्छ भाव फुलांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. हो आले मांगल्य तव पावलांनी, सर्व चैतन्य झाले सुखांनी. आले मांगल्य तव पावलांनी, सर्व चैतन्य झाले सुखांनी. भानभरे गान स्फुरे भाग्य कवींचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. अर्पुनिया पुष्पगुच्छ भाव फुलांचे, स्वागत करू मान्यवरांचे. प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे.
सगळ्यांना एकदा शांत बसायला सांग.
17वे मराठी बालकुमार साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचे मी इथे स्वागत करते. आपल्या व्यासपीठावर असलेले मान्यवर माननीय दिलीप गरुड सर हे अमरेंद्र भास्कर मराठी बालकुमार साहित्य संस्था पुणे या शाखेचे कार्यवाह आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर, त्याच्याही बाहेर, महाराष्ट्राच्याही बाहेर ते या बालकुमारांसाठी कार्य करतात. ते अतिशय मोलाचं कार्य करतात. तर ते आपल्या विनंतीला मान देऊन आज आपल्या विद्यालयात उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण ज्यांना पाहुणे बोलवलेले आहेत ते आपल्याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, दस्तगीर शेख, हे त्यांचंही मी स्वागत करते. आपल्या संस्थेचे अध्यक्ष शिरीष चिटणीस साहेब, मुख्याध्यापिका Babar madam, Yadav sir, Pathan sir, Ingale sir आणि विद्यालयातले सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्ग. तर हा तुमच्यासाठी कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आता पहिल्या सत्रापासून म्हणजे आता कार्यक्रम सुरू झाल्यापासून अतिशय शांतपणे, जमदाडे सरांचं नाव राहिलं चुकून, जमदाडे सर आपल्या मराठी बालकुमार साहित्य संस्था या सातारा शाखेचे ते कोषाध्यक्ष पण आहेत, तेही इथं उपस्थित राहिलेले आहेत, नागेवाडीतून आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करते. तर या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण अतिशय शांततेत हा कार्यक्रम तुम्ही सगळा पार पाडायचा, कारण तुमच्यासाठी बालकुमार म्हणजे तुम्ही आहात, हो की नाही, तर तुमच्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि गरुड सर इथं आलेले आहेत. गरुड सर तर अतिशय छान तुमच्यासाठी इतकी छान माहिती म्हणणार नाही मी की तुमचं मनोरंजन करणार आहे. मनोरंजनामधून तुम्हाला स्फूर्ती मिळेल अशा प्रकारचं त्यांचं कार्य असतं. तर ते इतके छान तुमच्या समोर सादर करणार आहेत, तेवढ्यासाठी ते मुद्दाम सकाळी लवकर आलेले आहेत. एवढी थंडी पडलेली असताना 7च्या गाडीतून, म्हणजे त्यांना घरच 6 वाजता सोडावं लागतं, पुण्याहून ते आलेले आहेत. तर तुम्ही छान शांतपणे पुढचा सगळा कार्यक्रम ऐकायचा आहे. आपला हा या बालकुमार संमेलन जे आपण घेत असतो त्याचा उद्देशच हा आहे की तुमच्या कलागुणांना वाव मिळावा, तुमचे जे उपजत गुण आहेत त्यांना स्फूर्ती मिळाली पाहिजे, ते गुण वाढले पाहिजेत पुढं आणि तुम्हाला पुढच्या कालावधीमध्ये काहीतरी चांगलं करता आलं पाहिजे, आपल्या आवडीचं करता आलं पाहिजे. आपण अभ्यास तर करतोच, आपण परीक्षा देतो, अभ्यास करून पास होतो, चांगले गुण मिळवतो, पण आपल्या प्रत्येकाच्या अंगात कला आहे. असा एकही विद्यार्थी विद्यार्थिनी नाहीये की त्याच्या अंगामध्ये कला नाहीये. सगळ्यांच्या अंगात इथं उपस्थित असलेल्या कला आहेत, पण त्या आपल्याला ओळखताच येत नाहीत, हो की नाही? आपल्याला प्रश्न पडतो काही वेळेला, मला नक्की काय येतं, माझ्यात नक्की ह्याच्यापेक्षा वेगळं काय आहे, मला छान काय येतं ह्याच्यापेक्षा. तर हे सगळं तुम्हाला कळतं कशाच्या माध्यमातून, तर अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून. आपण हस्तलिखित करतो, तिथे आपली कविता असेल, लेखन असेल, तर ती आपली एक कला असते, ती तुम्हाला दिसते, तुमच्या शिक्षकांना दिसते, शिक्षक ओळखतात तुमच्या अंगातले कलागुण आणि तुम्हाला वाव देतात. एखाद्याचं अक्षर चांगलं आहे तर शिक्षक देतात की नाही तुम्हाला की तुझं अक्षर छान आहे, तू हे लिहिलं पाहिजेस. एखादी विद्यार्थी कविता छान करतो, मग त्याला सांगितलं जातं की तू कविता करायची असं मासिकात आपल्याला द्यायची आहे. एखादा वक्तृत्वात हुशार असतो, वक्तृत्व कला असते त्याच्या अंगामध्ये, संगीत कला असते, आवाज सुंदर असतो, मग शिक्षक हे तुमच्यातले कलागुण ओळखतात आणि तुम्हाला त्या त्या विषयामध्ये पुढे जाण्यासाठी चालना देतात, शाबासकी देतात, गौरव केला जातो तुमचा आणि मग तुम्हाला आयुष्यभर या गोष्टी लक्षात राहतात. आता आपल्याकडे माजी विद्यार्थी इथं उपस्थित आहेत दस्तगीर मुल्ला, ते तुम्हाला आता इतके छान सांगणार आहेत सगळं, दस्तगीर शेख सगळं छान सांगणार आहेत की शाळेबद्दल, म्हणजे पहिल्यापासून या शाळेत होते आणि त्यांचे आता ते शिक्षक बनलेले आहेत, तर खूप त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही आहे, तर त्यांचं पण तुम्हाला छान मार्गदर्शन इथं मिळणार आहे. आता जास्त मी प्रस्तावनेत वेळ घालवणार नाहीये, फक्त आपण एक कविता म्हणायची का छोटीशी? हा, तुम्ही ऐका, मी कदाचित यापूर्वी म्हटलेली असेल पण आता मी या निमित्ताने म्हणून दाखवते तुम्हाला. तुम्हाला वसंत बापट कवी माहिती आहेत सगळ्यांना? माहिती आहेत का नाही? हा, छान. तर वसंत बापटांची ही कविता आहे. वसंत बापट जे होते तर त्यांच्या शेजारी एक छोटीशी मुलगी राहत होती आणि ती मुलगी त्यांना म्हणायची की तुम्ही एवढं लेखन करता आणि मला तर काय, माझ्यावर तुम्ही काहीच लिहित नाही, सगळ्यांच्यावर तुम्ही लिहिता, मग मी तुमची मैत्रीण आहे की नाही, मग माझ्यावर तुम्ही काहीच लिहित नाही. मग वसंत बापटांनी काय केलं, तिच्यावर एक छान कविता केली. कविता नाही नुसती केली तर ती लावणीच्या स्वरूपात केली. लावणी माहिती आहे ना आपल्या लोककलेमधली प्रसिद्ध, तर त्या कवितेचं नावच आहे लावणी इवलीची. इवली म्हणजे काय? छोटी, हो की नाही? इवली म्हणजे छोटी. तर आता लावणी इवलीची ही जी आहे ती मी तुमच्या समोर सादर करते. खास तिच्यासाठी, आपल्या बालमैत्रिणीसाठी त्यांनी लिहिलेली आहे ही लावणी. या लावणीचं वैशिष्ट्य काय आहे तर ती अतिशय वेगळ्या शब्दात आहे, म्हणजे त्यातले जे शब्द आहेत ते वेगळे आहेत अतिशय इतर गाण्यांच्या पेक्षा, आणि ते रिपीट म्हणजे पुन्हा पुन्हा आलेले शब्द आणि ते कानाला खूप छान वाटतात. अशा ह्या लावणीचं वैशिष्ट्य आहे. ही छोट्या मुलीसाठी लिहिलेली लावणी. बघा आता. इटुक इवली विंगर भावली बुबुळ बिजली काळी भोर, चिटुक चिमणी चुटुक जीवणी खळखण हासू फुटे किलोर, इटुक इवली. परकर चोळी मधली पोर. छोटी होती ती, आता तिचं वर्णन करतात ते की ही किती छोटी होती, आता कशी मोठी होतीये, तिच्या अंगात कशा खोड्या आहेत, गुण आहेत, हे सगळं त्यात सांगितलंय. परकर चोळी मधली पोर, झरकन झाली फुल्ल टकोर, नाचण नजरी सुळसुळ पदरी, छळ छळ छळते छिंट चटोर, इटुक इवली. डुलत होते काल चढूल. आता ते सांगतायत की ही छोटी होती, परवा परवापर्यंत अगदी आणि कानात डूल वगैरे घालून नट्टापट्टा करून येत होती. डुलत होते काल चढूल, आज भुलाबाई घालत भूल, गरगर गिरकी, अडमुर मुरकी, मुद्दाम मुद्दाम कुर्रे खोर, इटुक्क इवली. अग्गो बाय हे घडी घडी. बोलणं तिचं असं गोड होतं. अग्गो बाय वगैरे अशी नक्कल करून ती बोलायची, त्याचं पण वर्णन त्यांनी केलंय. अग्गो बाय हे घडी घडी, तुम्ही केवढे आणि मी केवढी, जा तर पळ मग तिरपिट तडमड करून जाते वर शिरजोर, इटुक्क इवली. अजून तर आहेत मोराचे पाय. आता ते म्हणतात की मोठी झाल्याचा आव म्हणजे एवढी बघितली तर अजून एवढीशी छोटीशी इटुकलीच आहे, म्हणून ते म्हणतात अजून तर आहेत मोराचे पाय, उगाच आपलं चालायचं काय, कळत तर काय नाही, उगाच हाय हाय, उद्या तर लावील गळ्याला दोर, इटुक्क इवली. इटुक्क इवली भिंगर भावली, पुपुळ बिजली काळी भोर, चिटुक्क चिमणी चुटुक्क ढिवणी, खळकन हासू फुटे बिलोर, इटुक्क इवली. तर अशी ही लावणी इवलीची तुम्ही पण सगळ्यांनी कधीतरी लिहून घ्या. त्याचे शब्द खूप कानाला गोड वाटणारे असे आहेत. आपल्याला बरोबर म्हणता येते का बघायचं, भराभरा म्हणता आली पाहिजे. तर तुम्ही लिहून घ्या, अतिशय छान वाटतं म्हटल्यावर. तर अशी वसंत बापटांची अतिशय प्रसिद्ध अशी रचना आहे. तर आजच्या या आपल्या संमेलनात तुम्ही पण असं छान छान सांस्कृतिक कार्यक्रमात आम्हाला ऐकवणार आहात, कविता ऐकवणार आहात, कथा ऐकवणार आहात, नृत्य करणार आहात. तर आम्ही पण आता ते सगळं बघण्यासाठी उत्सुक आहोत. पुन्हा एकदा इथं बोलवल्याबद्दल मी शाळेचे आभार मानते, संस्थेचे आभार मानते. धन्यवाद.